का गं तू दाजींवर हात उचलतीस? मी असं ऐकलंय. काल रात्री तुझ्या आणि दाजींचे भांडण झाले तर तू दाजींना मारायला गेलीस हे मला कळालं. हां, मला लय शिकवायचीस ना ज्ञान, नवऱ्याला खायला देत नाही, नवऱ्याला असं करत नाही, तसं करत नाही, आणि आता नवऱ्यावर शक करायला लागलीस. तुला थोडी तरी लाज वाटती? हां, नवऱ्याला कसा शक करायचा कसा नाही? थोडं तरी काहीतरी वाटून दे लाज थोडी. मला लय शिकवायचीस की नवऱ्याला खायला देत नाही, लेकराला बघत नाही, लेकराला खायला देत नाही. आलं ना फिरून आलं ना आता तुझ्याकडंच. माझ्या आणि सुदेशचे भांडण लावून देत होतीस ना? हां, आमच्या दोघांचे नवरा बायकोचे भांडण लावून देत होतीस. आता झालं ना तुझेच भांडण? म्हणून कधी दुसऱ्यांचं वाईट करायचं विचार नाही करायचा, कळालं ना? फिरून ना ते आपल्याकडेच येतं, एवढं लक्षात ठेव. थोडी तरी आत्ता बुद्धी येऊन दे, थोडी तरी या गोष्टीवरनं तरी शिक की फिरून आपल्याकडेच ते फिरत येतं. म्हणून दुसऱ्याला आपण वाईट बोलत ना ते फिरून आपल्याकडे येतं, कळालं ना? कोणच्या का कारणावर व्हायना, कशावरनं व्हायना, झाले ना नवरा बायकोचे तुमचे दोघांचे भांडण झाले का नाही? दाजींचं बिचाऱ्यांचे काही चुकी नसती, पण तू कशी नालायक आहेस ना हे सगळ्यांना माहिती, कळालं ना? म्हणून तुलाच बोलते. मला काल समजलं असं, मी मम्मीला फोन केला होता तर मम्मी टेन्शन म्हणजे मला आवाजाने लगेच कळतं, मला टेन्शन असा आवाज आला तर म्हणलं काय झालं का? त्याच्यावरनं मग मम्मीने सांगितलं दोघांचे थोडंसं असं भांडण वगैरे असं झालं, मारायला गेली ती म्हणून. हां, दाजींना मारतेस तू, काय लाज वाटू दे. हां, बहिणीला तर बिनधास्त मारायला उठते ते ठीक आहे, बहिणीचं तू तुला आता काय काय बोलू, मला तर इतकं तोंडात येतं ना, पण बोल आता मी बोलूच नाही शकत. पण स्वतःच्या नवऱ्याला मारलं तर थोडंसं लाज धरायला पाहिजेस. हां, बाई आहेस का कोणीस तू? हां, बाईच आहेस ना. बहिणीला मारलं बहिणीपर्यंत ठीक आहे, पण नवऱ्याला मारायला काय लाज वाटायला पाहिजे. हां, कुत्रे नालायक बाई, अशी कशी आहेस?
नको रे, हे खाल्लं नाही.
काय डेंजर बाई आहे बाबा, खरंच हसायला येते ह्या बाईचं मला तर. मला हसू काहीला काही बोलू का काय करू हिचं मला काही कळा ना. आणि सांगायला लागली बहीण आली तर बहीण काय बोलली नाही बड्डेला, जेवण नाही केलं, असं नाही केलं, तसं नाही केलं. हां, तिथं तुझ्या नादी लागून कोण तुला बोलून मी माझं स्वतःची परत हे करू? मी त्यासाठी आलेच नव्हते बड्डेला, कळालं ना? मी त्या दोन लेकरासाठी आलते, तुझ्यासाठी कोण नव्हतं आलं. चांगली असतीस ना, नीट बोलली गेली असतीस ना तर खुशीने आले असते. दिवसभर तुझ्या संग काय लागतंय काय नाही, काय काम करू काय नाही, मदत करू का, हे ते करू का, त्यासाठी मी दिवसभर बसले असते तिथं, काम वगैरे केलं असतं.
पण तुझ्यासाठी, तू अशी बाई आहेस ना नालायक, म्हणून मी फक्त बड्डेच्या टायमाला आले, बड्डे झालं की निघून आली मी माझं, कळालं ना. मम्मीकडे थोडा वेळ बसले आणि निघून आले. आणि सांगते बहीण आली पण बोलली नाही, मम्मीला पण बोलली नाही, जेवण नाही केलं, काय नाही केलं, तशीच निघून गेली. हे सांगत बसली, ते सांगत बसली. मी तर तुझे व्हिडिओसुद्धा बघत नाही आता पूर्ण, कळालं ना. पूर्ण व्हिडिओ तर बघतच नाही नाही म्हणून मला आता म्हणजे मी व्हिडिओच मला काढायचा नाही ना, तो काय बोलतो त्यावर मला उत्तर द्यायचं नाही, कळालं ना. पिलू लागन तसं हे बघ, हां बघ ना, त्यांचंच आता झालं.
हम्म. इकडे मा इकडे. डुग्गू इकडे.
सुदेश आपल्या दोघांचे भांडण लावायला बघत होती, आता तिथंच झालं भांडण.
हा.
मम्मीने मला मगाशी फोन केला होता ना मी, तर मम्मीने सांगितलं, पिलू पिलू इथं हो ना, मम्मीने सांगितलं आता मारायला उठली दाजींला म्हणून.
मग त्याला जर ते आता तुझ्या रोत तुझ्याहून ते तिकडे फिरलं ना.
मग मम्मी तेच म्हणते ना, बहीण झाली की नवऱ्याकडे जाते, नवरा झाले की बहिणीकडे जाती.
हम्म.
हां हो हो, मम्मी तेच बोलली. मम्मी म्हणली ना, मी तिला बोलले, मी म्हणलं बघ मम्मी माझ्याकडे झालं की तिच्याकडं दाजींना आता हे करायला लागली, त्रास द्यायला लागली.
हम्म.
मम्मी म्हणले, मग मी बोलले ना तिला, मला झालं की त्यांना त्रास द्यायला लागली, त्यांना झालं की मला त्रास देती.
हा का? हा.
हां तुला एकदा बोलायला कळत नाही का? मम्मीसुद्धा वैतागून गेली त्या बाईला. मम्मीसुद्धा असं नाही की मीच वैतागले बहिणी म्हणून, मम्मीसुद्धा वैतागली वैतागली, सगळे तिला वैतागले. हां तिची चुकी येते तिला दिसत नाही, तिची चुकी आहे ना तरी पण तिला काय वाटतं मीच खरी आहे. तिची चुकी ती दाखवत नाही लोकांना, ती दुसऱ्यांची चुकी दाखवायला बघती. तिची चुकी आहे ना तर तिला वाटतं नाही मीच खरी आहे, पण समोरचे 10 लोक तिला बोलते तिच्या विरुद्ध आहेत आणि ती एकटीच खरी आणि दुसरे खोटे आहेत का? मग 10 लोक, तिची आई खोटी आहे, बहीण आई चला ठीक आहे खोटं बोलन, बहीण खोटं बोलन, पण स्वतःचं नवरा तरी खोटं बोलन का? भाऊ बहीण बोलतील का खोटे? सगळे खोटे आणि तीच एकटी खरी. ती स्वतःला आहे ना खरं सिद्ध करायला बघती, पण नाही होत तसं. खोटं ते खोटंच माणसाचं पडतं, कळालं ना. जे खरं आहे ना ते आज ना उद्या खरं समोर येतं, आणि जे खोटं आहे ना ते आज ना उद्या समोर खोटं येतं म्हणजे येतंच. तर तू आहेस ना म्हण ना हा माझी चुकी असती म्हणून, थोडं तरी काहीतरी वाटून दे आणि म्हण हा माझी चुकी असती म्हणून. हा म्हणलेले छोटं मोठं कोण होणार नाही, कळालं ना. आणि मागच्या वेळेस मी तुला म्हणलेले पण मी माफी मागायला तुला तयार आहे. पहिल्या वेळेस मी म्हणले मी माफी नाही मागणार, काही नाही मागणार, का तर मी मुद्दाम म्हणून तुला तुझी जिरायसाठी मी तसं बोलली की मी माफी नाही मागणार. पण परत नंतर मला माहिती आहे मनात की मला माफी मागायची, मला मागायला मी एक नाही 10 वेळा मागन, का तर आपल्याला नातं टिकवायचं आहे ना, तर मी एक नाही 10 वेळा माफी मागायला तयार आहे. कुणी का असना, कुणी का असना म्हणजे बहीण भाऊ नवरा लेकरं, बहीण भाऊ परत आई बाप हे ते त्यांच्यासाठी मी माफी मागन, का तर मला ते नातं खूप आहे, आई बापाचं, बहीण भावाचं, नवराचं, कळालं ना, लेकराचं, हे त्यांच्यासाठी मी माफी मागायला तयार आहे. दुसरे नातेवाईक असले घरातले शेजारचे आज म्हणजे नातेवाईक आई बाप बहीण भाऊ नवरा लेकरू हे ते सोडून दुसरे कोण नातेवाईक असले त्यांना मी अजिबात माफी मागणार नाही ना, माफ करणार नाही ना, थोबाड बघणार नाही. माझी अशी सवय.
पण मी बहिणीचं नातं टिकवायसाठी, नवऱ्याचं नातं टिकवायसाठी, आईबापाचं नातं टिकवायसाठी मी आहे ना 100 वेळा 10 वेळा मी माफी मागन. फक्त हे घरातले सोडून मी दुसऱ्याला माफी मागणार नाही अजिबात.
हम्म.
मी माझ्या मनात होतं तुला माफी मागायची, मी बोलले पण तुला फोन केला तर तुला बोलले पण मी माफी, पण तुझं नाही, तुझंच चालते म्हणून मी रागाने फोन कट केला.
पिलू, तसं नाही करू मा गुड बॉय ना तू. खा, छान आहे बिस्किट. तुला आवडला?
फोन रागाने कट केला. त्यानंतर ती तिचेच व्हिडिओ टाकते, भुकती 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 भुकत बस बाई, किती भुकायचं आहे ना भूक.
छान आहे ना? चल वर ये, वर वर ये, वर येईन तू.
बहीण आली इथं पण बोललीच नाही, असं नाही केलं, अमकं नाही केलं, ढमकं नाही केलं, हे नाही केलं, ते नाही केलं. तुझ्या पाय पडत बसू का मग तिथं येऊन पाय पडत बसू तुझ्या? मी लेकरांच्या बड्डेला आलते ना, मग काय तुझ्या पायात पडत बसायचं का? आमचे भांडण लावायला बघत होतीस लय. हां, आता बघितलं ना, आलं ना स्वतःवर, स्वतःवर वेळ आलं ना तर मग कळतं. कळालं ना, दुसऱ्या आलं ना तर सगळ्यांना नाटक आणि हसायलाच येतं. जेव्हा स्वतःवर वेळ येते ना तेव्हा मग कळतं कसं होतं म्हणून. माझी अशी सवय दुसऱ्यांना नाव नाही ठेवायची. आम्ही कधी कोणाला ठेवत पण नाही आणि मी तुला पण नाव नाही ठेवत, पण तुझी मी चूक आहे ना ते तुला दाखवून देते, कळालं ना? तर ती आहे ना स्वीकारत जा की हा माझी ही चूक आहे म्हणून. नसन तर मी तुला काहीच नाही बोलत. चूक असली तर मी तुला बोलते अशी आहे चूक तशी आहे, पण नाही तुला ते स्वीकारायचंच नाही की ही माझी चूक आहे म्हणून. नाही, मीच बरोबर आहे, तुम्ही चुकीचे आहेत, एवढंच आहे तुझं. चल ठीक आहे, तू खरी सगळे खोटे, तू खरी, पण झालं ना आज तुझ्यावर वाईट वेळ आली ना. हां हा थोडंसं लाज वाटू दे. आईला मागच्या वेळेस तर मला तर दोन किती वेळा तरी मारले, चल जाऊ दे. मम्मीला पण मागच्या वेळेस मारायला म्हणजे असा हात हे केलता, नाच पण दादींला.
काय झालं?
हिला फक्त मारायचं कळतं आणि लोकांना काही बोलायचं कसं बोलायचं ते कळतं, स्वतः कसं वागायचं नीट वागायचं ते कळत नाही.
जा बिस्किट घे.
तू नीट वागली तर दुसरे कशाला तुला बोलतीन काय पण. हां, तू नीट वागली तर कोणच बोलणार नाही आणि बाहेर कोण म्हणजे कोणाचाच प्रश्न येणार नाही. कोणाची हिंमत आहे मग तू नीट बोलल्यावर, नीट वागल्यावर कोणाची हिंमत आहे की तुला काय पण बोलायची? माझं काय चुकत असलं ना तर बोल की तुझं चुकतंय म्हणून. तू नीट वागली ना तुला कुणी तरी काय बोलून दे ना, मग मी बोलन ए ती बरोबर आहे म्हणून. पण तुझं चुकतंय तर आम्हालाच आवाज बंद करायला लागतो ना.